प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडवता येत नसेल तर शासनाने शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करण्याची मागणी करत प्रकल्पग्रस्तांनी बालगंगा नदीपात्रात उतरून जल सत्याग्रह आंदोलन केलं आहे. पेण तालुक्यातील बाळगंगा धरणाला 2009 साली सुरुवात झाली असून सध्या धरणाचं 80% काम पूर्ण झालंय. परंतु 17 वर्ष होऊन सुद्धा बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचे आजही प्रश्न प्रलंबितच आहे. आधी पुनर्वसन मग धरण असा कायदा असताना देखील सरकारने या धरणाचं काम पूर्ण केलंय. परंतु जावळी, करोटी, निफाड, वरसई, वाशिवली आणि गागोदे खुर्द या 6 ग्रामपंचायतींसह 9 महसुली गावे आणि 13 आदिवासी वाड्यांमधील 2011च्या संकलनानुसार 3443 प्रकल्पग्रस्त कुटुंबाचं पुनर्वसन अजूनही केलं नाही आहे. उच्च न्यायालय यांच्या 11 जानेवारी 2024च्या बाळगंगा निवाडा संपादन प्रक्रिया रद्द करून दिलेल्या आदेशान्वये भूमी संपादन कायदा 2013 नुसार नव्याने भूसंपादन प्रक्रिया करणं तसंच जमिनीला सरसकट भाव व पुनर्वसन तसंच अन्य मागण्या पूर्ण होत नसल्याने सत्यशोधक सर्वोदय संघटनेचे संघटक संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली बालगंगा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी वरसई येथील बाळगंगा नदीपात्रात उतरून बाळगंगा जल सत्याग्रह आंदोलन केलं आहे आणि या आंदोलनामध्ये शेकडो शेतकरी सहभागी झाले होते.